एकदा दत्त जयंतीला नरसोबाच्या वाडीला गेलेल्या माणगावच्या वासुदेव शास्त्रींना दत्तोपासना स्वीकारण्याचा आदेश झाला. वाडीहून परत येताना कागलच्या बाजारपेठेतील मूर्तिकाराने त्यांना पाहिजे तशी सुंदर मूर्ती करून दिली. ती मूर्ती सात बोटे उंचीची, वर आणि अभयकर असे द्विभुज असलेली, सिद्धासनात बसलेली आणि पितळेची होती. या दत्तमूर्तीची स्थापना अठराशे त्र्याऐंशी मध्ये वैशाख शुक्ल पंचमीला माणगावच्या श्री दत्त मंदिरात झाली. ही दत्तमूर्ती वासुदेव शास्त्रींनी घर सोडताना आपल्या बरोबर नेली. नंतर तिची स्थापना नर्मदा तीरी वसलेल्या बडवाई दत्त मंदिरात करण्यात आली. पालखीत बसविण्याकरता एक उत्सव मूर्ती करण्यात आली होती. ती सध्या निर्मला नदीजवळ वसलेल्या माणगाव श्री दत्त मंदिरात आहे. माणगावातील सोनाराने शास्त्री बुवांना एक लहानशी मूर्ती करून दिली होती. ही तिसरी मूर्ती. प्रवासावेळेस पूजेकरिता ही मूर्ती वापरावी असा शास्त्रीजींना दत्त महाराजांचा आदेश होता. शास्त्रीबुवा देवास म्हणाले, प्रवासात असताना सर्व उपचारांनी पूजा कशी होऊ शकेल? दत्त महाराज म्हणाले, मला फक्त स्नान घालून भस्म लावले तरी पुरे, बाकीच्या उपचारांची गरज नाही. अठराशे नव्वद मध्ये बुवानी आपल्या गर्भवती पत्नीसह माणगाव सोडले. तेव्हापासून ही मूर्ती सतत त्यांच्या बरोबर होती. अठराशे एक्क्याण्णव ज्येष्ठ शुद्ध बारा तारखेला बुवानी संन्यासाश्रम स्वीकारला. दत्त महाराजांच्या आदेशाने टेंबे स्वामींनी उज्जैन येथील श्री दत्त मंदिरात श्री नारायणानंद सरस्वती यांच्याकडून दंड स्वीकारला आणि त्यांचे नामाकरण वासुदेवानंद सरस्वती असे करण्यात आले. अठराशे सत्त्याण्णव ला सातवा चातुर्मास झाल्यानंतर दिवाळीच्या आसपास स्वामीजी नर्मदा तीरावरील चिखलदा नावाच्या गावी होते. नरक चतुर्दशीच्या आदल्या दिवशी उद्या दिवाळी असल्याने आपणास अभ्यंग स्नान घालावे असा आदेश स्वामीजींना दत्तात्रय महाराजांचा झाला. टेंबे स्वामी म्हणाले, आपण संन्याशी असल्याने अग्नीला शिवता येत नाही, त्यामुळे पाणी गरम करणे आपल्याला शक्य नाही. सुगंधी तेलही आपल्याकडे नाही, त्यामुळे आपल्याकडून अभ्यंग स्नानाची सोय होणार नाही. नेहमीप्रमाणे गार पाण्याने स्नान घालून भस्म लावले जाईल, जास्ती उपचारांची आवश्यकता नाही असे आपले सांगणे झाले होते. दुसऱ्या दिवशी टेंबे स्वामी स्वतः प्रातस्नान करून नेमाप्रमाणे मूर्तीला गार पाण्याचे स्नान घालून भस्म लावून जागच्या जागी ठेवून भिक्षावळीसाठी गेले. झालं.
मंगलस्नान न घातल्याने मूर्तीला राग येऊन ती नर्मदेच्या पाण्यात जाऊन लपली. दुपारी नानासाहेब आणि इतर मंडळींबरोबर भिक्षा मागून परतल्यानंतर हस्तपाद प्रक्षालन व आचमन करून नैवेद्य दाखविण्यासाठी टेंबे स्वामी मूर्तीकडे गेले काय, आणि अचानक तोफेसारखा मोठा आवाज होऊन दत्त महाराज म्हणाले, आज दिवाळी असून मला मंगल स्नानाविना नैवेद्य दाखवतोस काय? मला नको तुझा नैवेद्य, आजपासून मी नर्मदेतच बरा. प्रभूंची ही वाणी ऐकून टेंबे स्वामींच्या हृदयाचा थरकाप उडाला आणि ते धावतच नर्मदेच्या तीरावर गेले. त्यांना पाण्यातून लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. क्षणार्धात टेंबे स्वामींनी आवाजाच्या अनुरोधाने नर्मदेत उडी मारली. पाण्यात लख्ख प्रकाश पडला होता आणि त्या प्रकाशात स्वामीजींना तळाशी ती मूर्ती दिसली. स्वामीजी त्या मूर्तीकडे गेले आणि प्रेमाने ती मूर्ती छातीशी कवटाळून पाण्यातून वर आले. भिक्षेच्या वेळेस स्वामीजी नर्मदेवर का गेले हे न कळल्यामुळे नानासाहेब व इतर मंडळी चिंतातूर होऊन तीरावर उभे होते. इतक्यात नर्मदेच्या जलाने आणि डोळ्यातून अखंड वाहणाऱ्या अश्रुधाराने थपथपलेले टेंबे स्वामी नर्मदेतून वर आले. त्यांनी त्यांनी सर्व वृत्तांत काठावरील त्यांच्या भक्तगणांना विशद केला आणि हा हा म्हणताच ऊन पाणी सुगंधी तेल पंचामृत आणले गेले. अभ्यंग स्नान घातले गेले. अत्यंत प्रेमार्द्र चित्ताने स्वामीजींनी दत्तमूर्तीची महापूजा केली. आरती आणि मंत्रपुष्पांजली झाल्यावर या दत्तलीलेचे वर्णन करताना स्वामीजी म्हणाले, मित्र मित्र जरी भांडती तरी पुन्हा एक होती. दंपतीचा तो कलह लव मात्र न तुटे स्नेह. देवा भक्तांचे भांडणे पराभक्तीचे ते ठाणे. वासू म्हणे हा विनोद देतो दत्ता परमानंद. यानंतर मात्र प्रत्येक दिवाळीला टेंबे स्वामी या मूर्तीस अभ्यंग स्नान घालीत असत. टेंबे स्वामींचा बारावा चातुर्मास ब्रह्मावर्त येथे एकोणीसशे दोन साली झाला. तेव्हा त्यांना भेटण्यासाठी ग्वाल्हेरच्या गोपाळाचार्यांचे एक शिष्य आले होते. ते स्वामीजींना म्हणाले, महाराज, आपण संन्यासी असूनही मूर्तीपूजा कसे करता? याला शास्त्राधार कोठे आहे? मी स्वतः गायत्री जप करतो, परंतु मूर्तीपूजेवर माझा बिलकुल विश्वास नाही. स्वामीजी म्हणाले, आपला अधिकार मोठा, निर्गुण उपासनेचा अधिकार ज्याने मिळविला त्यांनी सगुण उपासना केलीच पाहिजे असे नाही, परंतु आमचा अधिकार आपल्या एवढा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ही मूर्तीच आम्हा सोडून जात नाही हो, आम्ही तरी काय करू? शिष्य म्हणाले, आपणच मूर्तीला सोडून द्या म्हणजे झाले. स्वामीजी कबूल झाले आणि दुसऱ्या दिवशी दोघेही गंगेवर गेले. स्वामीजींनी गंगेत स्नान केले आणि ही मूर्ती दिली पाण्यात सोडून.
जरा वेळाने स्नान करून स्वामीजी तीरावर परत आले. थोड्याच वेळात ही मूर्ती स्वामीजींकडे आपोआप परत आली. हा चमत्कार पाहिल्यानंतर मात्र त्या शिष्याचा अहंकार लयाला गेला आणि त्याने पण सगुण उपासनेस आरंभ केला. सन एकोणीसशे चौदा मध्ये स्वामीजींच्या रोगाने उचल खाल्ली. शरीर दिवसेंदिवस क्षीण होऊ लागले. स्वामीजी देवाला म्हणाले, माझ्या पश्चात या मूर्तीची व्यवस्था कशी करायची? देव म्हणाले, आम्हाला येथेच राहायचे आहे. मूर्ती कोठेही पाठवू नये. दत्त महाराजांच्या आणि टेंबे स्वामीजींच्या कृपेने आज आपल्याला या परमपावन मूर्तीचे दर्शन घडत आहे. बोला दत्तात्रय महाराज की जय. परमपूज्य परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी महाराज की जय.